नमस्कार, मी प्रमोद पवार, एक सामान्य माणूस आणि एक जागृत नागरिक म्हणून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनम्र आवाहन करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. तर मी सध्या कुठलाही कोणाचाही पदाधिकारी नाही आणि कोणाचाही सदस्य नाही, त्यामुळे मी फक्त एक जागृत नागरिक म्हणून तुम्हाला काही विनंती करू शकतो. आता सध्या नगरपंचायतींचे इलेक्शन सुरू आहेत. <clears throat> Palghar जिल्ह्यामध्ये वाडा, डहाणू, जव्हार आणि इतर काही नगरपरिषदांचे इलेक्श इलेक्शन सुरू आहेत. वाडा तालुक्याशी माझं जवळचं नातं आहे. वाडा तालुक्यामध्ये माझं बालपण गेलं आहे आणि वाडा तालुक्यातल्या पी जे हायस्कूलला मी शिकलेला विद्यार्थी आहे आणि त्यानंतरही माझ्या कामाच्या <clears throat> कालावधीतही खूप जास्त संपर्क आला. मी एवढंच सांगेन की या निवडणुका अत्यंत जागृतपणे जर आपण मतदानाचं कर्तव्य बजावलं तर या निवडणुकांचे परिणाम आपल्याला पाच वर्ष भोगावे लागतात, मग ते सकारात्मक असो की नकारात्मक. वाडा तालुक्याच्या नगर परिषदेबद्दल मी सांग सांगेन की वाडा हा विकसित शहर सीन शहर आहे आणि वाड्याचा विकास आता झपाट्याने होताना दिसत आहे. यापूर्वी ही इंडस्ट्री आली, मग आता त्या इंडस्ट्रीला कशाप्रकारे त्या इंडस्ट्रीचा चुराडा केला आणि कशाप्रकारे भूमिपुत्रांना उद्ध्वस्त केलं आहे आपण पाहिलं आहे. आता नगरपंचायतीमध्ये आला नगराध्यक्ष काय पूर्ण जिल्ह्याचा विकास करणार नाही, पण त्या नगराध्यक्षाच्या मागे किंवा त्या नगरसेवकांच्या मागे कोण उभा आहे हे फार महत्त्वाचं आहे. मी राजकीय पक्षाचं कोणाचंही समर्थन किंवा विरोध करणार नाही किंवा कोणालाही टीका करणार नाही, पण Palghar जिल्ह्याला आता लाभलेले खासदार हेमंत सवरा हे माझे व्यक्तिगत मित्र जरी असले तरी एक मित्र म्हणून न सांगता मी तुम्हाला एक जबाबदार लोकप्रतिनिधी कसा असावा हे त्यांच्याबद्दल सांगू शकतो की त्यांचं काम मी दिल्लीत जाऊन पाहिलं, त्यांचं काम मी मुंबईच्या मंत्रालयात पाहिलं आणि त्यांचं काम मी मतदारसंघात, मग ते वाड्यामध्ये असो की डहाणू तलासरीच्या टोकापर्यंत असो, त्यांचं कामाची पद्धत मी पाहिली. आणि त्या माणसाने खासदार झाल्यानंतर काय काम केलं किंवा कशा पद्धतीने काम केलं हे आपण सगळ्यांनी पाहिलं, ते वेगळं सांगायची गरज नाही. आपल्या खासदारकीचा किंवा आपल्याकडे असलेल्या पदाची कशी छाप पाड पाडता येते, कसा प्रश्नांचा पाठपुरावा करता येतो, कसे प्रश्न सोडवता येतात आणि कसे प्रश्न तळमळीने हाताळता येतात हे खासदार हेमंत सवरा यांनी दाखवलं. म्हणजे त्या माणसाला त्याच्या पदाचा गर्व नाही आहे, पदाचा अभिमान नाही, शिक्षणाचा अभिमान नाही. म्हणजे एक छोटंसं एक उदाहरण सांगू शक शकेन मी, कारण मी खूप जवळचा आणि खूप जुने माझे मित्र असल्यामुळे, की आपले वडील राज्याचे आदिवासी विकास मंत्री खात्याचे त्या काळात राज्यमंत्री असताना डॉक्टर हेमंत सवरा हे शिक्षण घेत होते आणि वडील राज्यमंत्री आधी होते, नंतर कॅबिनेट झाले, पण वडील राज्यमंत्री असताना वडिलांच्या जवळ लाल दिव्याची गाडी असताना हाच हेमंत, म्हणजे हेच हेमंत सवरा आणि हा तो त्या काळचा विद्यार्थी असलेला तरुण हेमंत हा बसने प्रवास करायचा एस टी महामंडळाच्या. म्हणजे एवढा डाऊन टू अर्थ माणूस तुम्हाला खासदार म्हणून लाभलेला आहे आणि त्या माणसाकडे बघून आपल्याला ही निवडणूक बघायची की त्या माणसाची इच्छा काय की त्या माणसाचा सपोर्ट कुणाला आहे, त्या माणसाचा पाठिंबा कुणाला आहे, त्यांनी कुणाला उभं केलं आहे. वाडा तालुक्यातल्या त्या रीमा गंधे नावाच्या नगर अध्यक्षांच्या पदाच्या उमेदवार, त्यांचं मी ब हे ऐकलं, त्यांनी त्यांचं विजन मांडलं, ते मी व्हिडिओला ऐकलं आणि त्यांनी अत्यंत समर्पकपणे आपली भूमिका मांडली की मी नगराध्यक्ष झाल्यावर काय करेन. वाड्यात अनेक प्रश्न आहेत, डम्पिंगचा प्रश्न असेल, स्मशानभूमीचा प्रश्न असेल, इंटरनल रोडचा प्रश्न असेल, सेवरेजचा प्रश्न असेल आणि वाड्यामध्ये असलेल्या व्यापाराला चालना मिळावी किंवा वाड्यातल्या व्यापाराला सुसज्ज असं आणि कम्फर्टेबल असं क्लायमेट मिळावं यासाठी वाड्यातल्या नगराध्यक्षाने काय करायचं, शहराचा सुनियोजित विकास कसा करायचा याचं विजन असलेली ती उमेदवार आहेत रीमाताई गंधे कोण आहेत त्या, त्यांना ओळखत नाही पण ते खासदारांनी दिलेले त्या उमेदवार आहेत आणि त्यांना मला वाटतं यावेळेस तुम्ही निवडून द्यावं. त्याचं कारण असं की ज्यांना एक मिनटंचं भाषण करताना वाचून बघावं लागतं, बोलावं लागतं, त्यांना जर तुम्ही नगराध्यक्ष कराल तर त्याचे परिणाम, दूरगामी परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. वाडा हा Palghar जिल्ह्यातला एक महत्त्वाचा तालुका आहे, मोठा राजकीय वारसा असलेला तालुका आहे आणि विकसनशील तालुका आहे. त्यामुळे अशा ठिकाणी बसणारा नगरसेवक हा कुणाच्या रिमोट कंट्रोलवर चालणारा नसावा, तो स्वयंभू असावा, सुशिक्षित असावा, उच्च शिक्षित असावा आणि त्याची लोकांच्या प्रश्नाशी नाळ जुडलेली असावी. Palgharला डहाणूमध्ये तसंच ते भरत राजपूत नावाचे उमेदवार आहेत, अतिशय सक्षम आणि सेल्फ ओरिएंटेड उमेदवार आहे की जे पूर्व मुख्यमंत्री महोदयांनी पण त्यांच्याबद्दल सांगितलं. म्हणजे अशा प्रकारचे जे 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 उमेदवार आहेत त्यांना मला वाटतं तुम्ही मतदान करावं. आणि माझं एवढंच मत आहे की खासदार हेमंत सवरा या व्यक्तीकडे बघून आणि त्यांनी या जिल्ह्याच्या विकासाबाबत या या जिल्ह्याच्या प्रगतीबाबत जे विजन तयार केलेलं आहे आणि त्या विजनमधला हा महत्त्वाचा पार्ट आहे. मग ती जिल्हा परिषद असू दे, नगरपंचायत असू दे, ग्रामपंचायती असू दे, आता ज्या ज्या पर पूर्वी ज्या चुका झाल्या, अज्ञानी, रिमोट कंट्रोलवर चालणारे किंवा ज्यांना काही कळत नाही उभाडवं, ज्यांचा कोणतरी ठेकेदार म मसिया आहे आणि तो ते ऑपरेट करतो, असे उमेदवार देऊन तुम्ही फक्त ठेकेदारांना कोट्याधीश केलं. आता ते बंद करा. आपल्या भूमिपुत्रांचा, आपल्या समाजाचा, आपल्या लोकांचा जर विकास पाहिजे असेल तर सुशिक्षित, वेल एज्युकेटेड आणि समज असलेले, ज्यांना स्वतःचं निर्णय घेण्याची क्षमता आहे, स्वतःची ज्यांना थोडक्यात अक्कल आहे, असे उमेदवार पाठवा. बाकी मला कुठल्या राजकारणावर बोलायचं नाही आहे, पण हेमंत सवरा हे माझे मित्र असले आणि ते माझे सहकारी असले तरी माझे त्यांच्याबद्दलची जी मतं आहेत ती एक सक्षम लोकप्रतिनिधी ते आहेत म्हणून आहेत. आणि त्याबद्दल मी तुम्हाला विनंती करेन की त्या माणसाच्या पाठीशी उभं राहा. तो माणूस डॉक्टर हेमंत सवरा हा Palghar जिल्ह्याचा चेहरा मोहरा नक्की बदलेल, पण तुम्हाला सगळ्यांची त्यांना साथ पाहिजे किंवा ती मिळाली पाहिजे असं मला व्यक्तिगत वाटते. आणि हा माझं व्यक्तिगत आव्हान आहे, हे मला कोणी सांगितलेलं नाही आहे किंवा मला निवडणुकीमध्ये आपली एक भूमिका पाहिजे आणि मी एक सजग जागृत नागरिक आहे, वाडा शहराशी माझं जवळचं नातं आहे, म्हणून मी तुम्हाला हे आवाहन करतो आणि तुम्ही त्या पद्धतीने जागृत होऊन मतदान कराल. कोणाच्याही भूलथापांना, आश्वासनांना आणि पैशाच्या आमिषाला बळी न पडता एक जागृतपणे तुम्ही मतदान कराल ही मला अपेक्षा आहे. धन्यवाद. Thank you.